पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. ओ दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, विठ्ठलाच्या दर्शनाला, विठ्ठलाच्या दर्शनाला, घुमे गजर हरिनामाचा, घुमे गजर हरिनामाचा, भक्त नामात रंगला, भक्त नामात रंगला. दिंडी चालली चालली, दिंडी चालली चालली, दिंडी चालली, दिंडी मागून दिंडी आली, दिंडी मागून दिंडी आली, वाळवंटी भेटा भेटी झाली, वाळवंटी भेटा भेटी झाली. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानराज माऊली तुका. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा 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 माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. दुमदुमली ही दिंडी सारी चमत्कार हो झाला, दुमदुमली ही दिंडी सारी चमत्कार हो झाला, साक्षात पांडुरंग दिंडीत आला, साक्षात पांडुरंग दिंडीत आला. चंद्रभागेच्या तीरी धन्य पंढरी गोमटी, चंद्रभागेच्या तीरी धन्य पंढरी गोमटी, पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. हा विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, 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 वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. तोल घेतला लिहून 100 वर्ष जाना, तोल घेतला लिहून 100 वर्ष जाना, चंद्रभागा तीरी उभे विठू रखुमाई मातेचा झेंडा रोविला, चंद्रभागा तीरी उभे विठू रखुमाई मातेचा झेंडा रोविला, विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळाचा डाव मांडिला, विठूचा गजर नामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव समर्थ एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती ज्ञानदेव समर्थ एकनाथ नामदेव तुकाराम. विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. पुंडलिक वरदे श्री पंढरीनाथ भगवान की जय.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. टाळ्या वाजवा सर्वांसाठी. खरं तर एक पारंपरिक नृत्य आहे, आपल्याला वारकरी संप्रदायाचं दर्शन या ठिकाणी अगदी उत्तमात उत्तम घडवून दिलं. आणि शैलेश बारकू जोशी यांच्यातर्फे या ठिकाणी 500 रुपये बक्षीस या ठिकाणी देणगी म्हणून आलेले आहे, तरी मी त्यांना विनंती करतो या ठिकाणी स्वीकारायची आहे. अगदी खूप मोठ्याचं खूप जिल्हा परिषद शाळा मानेरे हे यांनी या उत्कृष्ट अशी सांप्रदायिक एक चाल आणि आपल्याला विठ्ठलरायाचं दर्शन सांप्रदायिक घडवलं, त्याबद्दल <clears throat> या ठिकाणी सर्व ग्रामस्थांतर्फे आम्ही त्यांचंसुद्धा आभार मानतो. आणि आपल्या परिसरातील आणि त्यांना शाल श्रीफळ मंडळाच्या द्वारे या ठिकाणी समर्पित केली.